नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील विजोरी अ, निमगावच्या पाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक अठरा सप्टेंबर रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलंय. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते,
नमस्कार.
आपलं नाव दादा?
विष्णुपंत टिळे.
काय सांगाल, मैदान कशा निमित्त आयोजित करण्यात आलंय?
अगतराव देशमुख शामराव टिळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त.
अं, मैदान कुठे पार पडतंय?
लिमगाव पाटी.
ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेत आतापर्यंत?
अगोदर काय झाले ते चार हा चार झाले.
चार झालेले आहेत. बरं, अं, काय आव्हान करताल मैदानाच्या संदर्भात बैलगाडी मालकांना?
मैदान कशासाठी घेतलं माझा त्या अगतराव देशमुख पहिलं आमच्यात पताक पाडा होतं, रामाज वडील एक नंबर पताक होते, त्यासाठी आवर्जून आम्ही मैदान घेतले आणि कायमस्वरूप चालू ठेवणार आहे आम्ही, कायमस्वरूप चालू ठेवणार पहिलं वर्ष आहे.
हं. बर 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 कायमस्वरूपी म्हणजे ह्या प- हे पहिलं वर्ष आहे. बरं, काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना? आदतचं मैदान आहे,
सगळ्यांनी यावं आणि मैदान क्लिअर कट होणार, पार्सली होणार नाही, कुठं काय होणार नाही, सुटसुटीत मैदान होणार.
एकदम क्लिअर कट. पताका म्हणजे दादा झेंडा पंच म्हणून काम करायचे कधी?
हा झेंडा पण
किती वर्ष कुठल्या कुठल्या मैदानात काम केलं?
ते आमच्या तिथे मैदान दोन तीन होते, ते प- प- प्रत्येक मैदानात तेच असायचं, आगमनाच असायचं पताका.
बरं, म्हणून त्यांच्या नावाने आता हे मैदान सुरू केले.
हा हम्म.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि माळशिरस नगर परिषदेचे नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
आप्पा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची अ, तयारी खूप छान पद्धतीने चालू आहे. फाट्याचे सगळे अ, फळी मारून झालेले आहे. लेवल तर पहिलीच आहे. या अगोदर एक चार मैदान या मैदानावर झालेले आहेत.
बरं, किती तारखेला मैदान संपन्न होते?
अ, मैदान अठरा तारखेला संपन्न होणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची परवानगीचं उद्या किंवा परवा तुम्हाला ग्रुपला अ, पाठवले जाईल.
अ, संबंधित परवानगी देणाऱ्या अ, कार्यालयाकडून, संबंधित अधिकाऱ्याकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली का?
हो, पाणी झाली, पूर्ण सगळं नियोजन झालेलं आहे.
अ, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आदत मैदान आहे.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांकाचं एक लाख रुपये आहे, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस हजार, सहावा अकरा हजार, सातवा दहा हजार.
आणि क्वार्टर फायनलला बी आम्ही क्वार्टर फायनलला बी दहा हजार, सात हजार, पाच हजार, तीन, दोन, दोन, दोन केलेला आहे. आता हे सात बक्षीस होती आणि अजून एका बक्षिसाची आम्ही ह्याच्यात वाढ केलेली आहे. आठवं बक्षीस बी, आठ बक्षीस राहणार आहे ते.
आठ बक्षीस वाढवलं. बर,
आणि मेगा फायनली ठेवलेला आहे या ठिकाणी, मेगा फायनल बी ठेवलेला आहे. आणि साधारण फायनल आठ, क्वार्टर फायनल आठ आणि मेगा फायनल आठ असे चोवीस गाडी मालक या ठिकाणी अ, बैलगाडी अ, बक्षिसास पात्र. चोवीस तसंच चोवीसचे अठ्ठेचाळीस बैल दोन्ही अठ्ठेचाळीस मालक, गाडी मालक अठ्ठेचाळीस जण गुलालात राहणार आहे ते. आणि या ठिकाणी बक्षिसामध्ये प्रत्येक बक्षिसाला दोन ढाली केलेल्या आहेत, म्हणजे अठ्ठेचाळीस बैलगाडी यामध्ये गुलालात राहणार आहेत.
म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा इथे विचार करण्यात आलेला आहे.
सगळ्यांचा विचार केलेला आहे.
बर, आता इथली सध्याची पावसाची स्थिती काय, वातावरण कसं आहे
पाऊस आता पूर्ण महाराष्ट्रातच सध्या पाऊस बंद आहे आणि हे फाटी अशी आहे की चालू पावसात बी इथं मैदान झाले.
मैदान? आता सध्या नोंदीला किती प्रतिसाद भेटतोय? आतापर्यंत किती गाड्या नोंद झाल्या?
साधारण एक तीस गाडी नोंद झाली आहे.
तीस गाडी नोंद झाली.
हम्म.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही आव्हान काय करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व गाडी मालक चालक अं, प्रत्येकाला एकच आव्हान करतो की गाडी मालक काय करतंय, एक दोन दिवस जरी राहिलं तर शंभर रुपये गाडी नोंद होणार नाही. ज्या दिवशी लॉट काढायचे त्या दिवशी दुपारनंतर गाडी मालकाचं स्पीड वाढतं, माझी नोंद घ्या, माझी पावती टाका, त्यामुळं गट काढायला उशीर होतो. आणि दुसरी गोष्ट पेमेंट अडकाअडकी गोतागोती होती. प्रत्येकाने ज्याचं पैरं झालेलं आहे त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून धनवडे बापू काम पाहणार आहेत.
मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक अं, सुनील मोरे, विकास जगदाळे सर आणि संपत वाघमोडे.
लाईव्ह कुठल्या चॅनलवरनं प्रक्षेपित केलं जाणार?
लाईव्ह एस टी सी लाईव्हला आहे
त्यांना इंटरनेटची सुविधा दिली का?
दिलेले आहे.
मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक तात्यासाहेब टिळे. तात्या नमस्ते, काय सांगाल तात्या, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे मैदानाची?
नमस्कार. मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे समधी.
बर, आता आपण वळूयात मैदानाकडं. ह्या मैदानावरती एकूण किती मैदान होऊन गेलेली आहेत?
चार होऊन गेले ते आतापर्यंत.
चार मैदान झालेत.
हो.
ओपनची किती झाली?
ओपनचे एक झालं आणि आदतचे तीन झाले ते.
तीन झालेली आहेत. म्हणजे महाराष्ट्राला महाराष्ट्राला फाटी माहिती आहे.
आता हे पाचवा आहे आता. महाराष्ट्राला अख्ख्या फाटी माहिती आहे कशी आहे ते.
बरं, आता आपण वळू फाटीकडं. एकूण मैदानामध्ये किती तास आहेत?
अं, दहा तास आहे ते.
दहा तास आहेत.
हम्म.
तासाच्या आत आतमधलं अंतर किती आहे?
चौदा फूट आहे.
तुम्ही आदतचं मैदान घेताय त्यामुळं एकूण किती पल्ला ठेवण्यात आलेला आहे?
हां, आठशे फूट ठेवला आहे.
आठशे फूट बरोबर परफेक्ट मोजला टेपनी दहा फुटेवरती.
हां, आठशे आणि दहा फूट आहे.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात तात्या?
हम्म. हां, दहा गट थांबते ते.
दहा गट.
हम्म.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
चारशे फूट आहे.
चारशे फूट जागा आहे.
हां,
संपूर्ण ते पुढचं नांगरले का?
नांगरून आता म्हणजे ड्रोनच्या माध्यमातून बघा, समजून नांगरून घेतलेला आहे.
बर, त्याचबरोबर हो, ड्रोनच्या माध्यमातून दिसणारच आहे तुम्हाला.
हां,
त्याचबरोबर अं, मैदान ज्या दिवशी संपन्न होणार आहे त्या दिवशी एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
अं, प- चाळीस टक्के बॅरिकेड आहे.
चाळीस टक्के बॅरिकेड आहे.
हम्म.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान होणार आहे त्या दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत का?
हो, समजे राहणार आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
केली केली.
त्याचबरोबर अं, ज्या दिवशी अं, मैदान संपन्न आहे त्या दिवशी अँब्युलन्स आहेत?
ॲम्ब्युलन्स सांगितली.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
काहीच नाही.
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर आपण पुढे गेल्यानंतर एक चारशे फूट जागा सोडल्यानंतर ना रस्ता आहे, तिथं कसं काय नियोजन असणार आहे?
तिथं अं, आम्ही गाडी जर गेली तर आम्ही टिप्पर लगे माती टाकणार आहे.
हं. मग बर
शक्यतो गाडी आता पण गेलीच नाही तिथं. आ- आता चार मैदान झाली, त्याची एक सुद्धा गाडी गेली नाही.
बर आणि
गेली असं स- निदर्शन आलं तर आम्ही तिथं मातीचा लगे व्यवस्था करणार करणार आहे.
गट सेमी फायनल सुटताना तिथल्या वर्दळीचं कसं काय करणार आहे?
अ, आम्ही दोन माणसं दोन बघायला थांबणार थांबणार आहे.
दोन्ही थांबवणार.
सुटली की अ, हे करणार आहे.
बर, बैलांच्या सुरक्षेची पूर्णपणे काळजी घेतली जाणार.
पूर्ण पूर्ण.
इथं मागच्या वेळेस अं, शेतकरी केसरी मैदान झालं होतं ओपनचं, त्यावेळेस ज्या पद्धतीने त्यांनी अं, उपाययोजना केल्या होत्या सुरक्षेच्या दृष्टीने, त्याच पद्धतीच्या सगळ्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना केल्या जातील का?
हां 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 हो, त्या त्याच
त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना अं, माळशिरस तालुका यांनी घालून दिलेले नियम अटीनुसार पार पडेल.
समध्या नियमाने होणार आहे.
बर, खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे का?
हो आहे.
अं, निकाल रेषेवर किती कॅमेरे आहेत?
दोन.
सेमी फायनल आणि फायनलचा ड्रोन वापरला जाईल का लॉबी टचसाठी?
हो, ड्रोन आहे, ड्रोन आहे, ड्रोन.
अं, शा अं, आता सध्या तुम्हाला नोंदीला किती प्रतिसाद भेटतोय?
आता ब चांगला प्रतिसाद मिळतोय.
बर बर
फोन येते ते, पण अं, नोंद आता तीस ते चाळीस झाली आहे त्या, म्हणजे पोरांची सकाळी माहिती घेतली, तीस ते चाळीस नोंद झाली.
बर हां बर
अ, फोन येतात ते, पण लवकर लवकर फोन करून घ्या, ती नोंद करून घ्या.
हां
नाहीतर काय होतं, शेवटच्या दिवशी नोंद करायला गडबड करते ती.
बर.
समजायलाच माहिती आहे, अ, मैदानात शेवटच्या दिवशी नोंद कर- करताना काय होतंय, आपण ऑनलाईन गट आदल्या दिवशी समजा काढणार आहे
बाईट एवढ्या लवकर देण्याचं कारण काय?
नोंदणीसाठी. आणि पुढं म्हणजे नोंदणी लवकर झाली म्हणजे आपल्याला गट काढायला लवकर ही होतंय, व प्रोत्साहन मिळतंय.
बर बर त्या पद्धत
नाही नोंद उशिरा झाली म्हणजे मग, म्हणजे आता महाराष्ट्रात काय काय ठिकाणी कसं कसं होतं मला माहितीच आहे.
हम्म. त्याचबरोबर मैदानाच्या दक्षिणेच्या बाजूला अं, अलीकडच्या साईडला थोडंसं काटेतार आहे, तिथे कशा पद्धतीने नियोजन केलं जाणार आहे?
तिथं टे टेलर लावणार आहे मी.
ट्रेलर लावणार आहे. बरं, अं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना या मैदानात अ, सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
हां, त्यांनी होता होईल लवकर लवकर नोंदणी करून दोन दिवसात घ्यावी.
हं.
आणि अं, मैदानाला आम्ही पहिल्यांदाच घेतलाय. आमच्या मैदानात बाकीची दोन तीन आहे ती, पण ह्या दोन व्यक्ती प्रसिद्ध आमच्या माळशिरसमधल्या होत्या, झेंडा पंच सामाजिक कर्ते असे होते.
हं. हं.
त्यांच्या स्मरणार्थ माझी माझ्या वडिलाच्या आणि ह्यांच्या वडिलाच्या स्मरणार्थ का नाही पहिल्यांदा मैदान घेतलंय.
बर
ह्याला महाराष्ट्रातून म्हणजे, अं, त्यांनी झेंडा पंच म्हणून का नाही अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे.
बर
त्यांच्या हे स्म- स्मरणार्थ व त्यांनी अं, ज- म्हणजे बैलगाडी मालकांनी समध्यांनी आवर्जून या मैदानात उपस्थित यावी ही विनंती समध्यांना करतो.
हं. चाल. मित्रांनो, आपल्या समवेत अजित शेठ बोरकर आहेत. अ, स्वाभिमानी केसरी जे ओपनचं मैदान झालं होतं या फाटीवरती, त्या मैदानाचे आयोजक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली?
आयोजकांनी संपूर्ण एकदम अ, शा ह्या नि- बैलगाडी शर्यतीच्या नियमानुसार या ठिकाणी आयोजकांनी आय- अ, सगळं नियोजन केलेलं आहे.
नियोजन केलंय. त्याचबरोबर अं, भाऊ, आता या मैदानाच्या नियम अटी कशा असणार आहेत, जे आपल्या मा माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार मैदान होईल का?
शंभर टक्के त्या नियमानुसारच मैदान होईल.
या मैदानामध्ये अं, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव बैलाचा पुढे राहील त्या अवयवावरती निकाल दिला जाईल.
हा, गटाला अथवा सेमीफायनलला एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, शंभर टक्के ती गाडी बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
ऑब्जेक्शन घेण्यासाठी जे गा गटातील गाड्या खाली जातील, जेवढे गट खाली जातील तेवढे गट हे हो- होईपर्यंत त्या गा ह्याच्यावरती ऑब्जेक्शन घेण्यात येईल,
हं, जेवढे गट खाली जातील ऑब्जेक्शन घेता येईल. त्याचबरोबर अं, गटाला समान गाडी उतरली तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमी फायनलला समान गाडी उतरली तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
ठिकाणी संगनमत झालं बैलगाडी अं, मालकांचं तर ठीक, नाहीतर आम्ही चिठ्ठी पद्धतीने निकाल देऊ.
त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
संघटनेचा जो नियम आहे तो त्या नियमाप्रमाणे निकाल असेल.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
हो, शंभर टक्के ती गाडी बाद केली जाईल.
त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं त्याचबरोबर अं, अं, एखाद्या चालकाने फायनलच्या फेऱ्यातील एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा काय गैरकृत्य केलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
हो.
तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही नाही, अजिबात नाही. रोख रकमेचं बक्षीस मिळणार नाही, ती गाडी पूर्णतः बाद केली जाईल.
त्याचबरोबर हे आदतचं मैदान आहे, त्यामुळे आदतच्या संदर्भात जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
ऑब्जेक्शन आलं, गाडी मालकाने जर ऑब्जेक्शन घेतलं तर पंचाला सांगायचं की बाबा असं असं आहे, तर तो बैल आम्ही आदत चेक केला जाईल, त्याचा दात कसा आहे तो, आणि जर अं, आदत नसेल तर तो बाद केला जाईल.
हा. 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 बाद केला जाईल. त्याचबरोबर डबल बैल पळाला या संदर्भात जर कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
दिवसभर कालावधी असेल तो ड- डबल जर प- बैल पळाला असेल तर त्याचा पुरावा घेऊन यायचा.
हं. हं. पुरावा सिद्ध झाला तर ती गाडी बाद करण्यात येईल का?
हो, पुरावा सिद्ध केला तर ती गाडी बाद करण्यात येईल.
त्याचबरोबर अं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
मी तमाम बैलगाडी बैलगाडी चालक मालकांना आवाहन करतो की ह्याच्या अगोदर या ठिकाणी स्वाभिमानी केसरी मैदान झालं होतं, त्याच पद्धतीने हे आमच्या आयोजकांनी या ठिकाणी भरपूर कष्ट घेऊन मैदान तयार केलेलं आहे त्याच पद्धतीचं. आणि बैलगाडी चालक मालकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त नोंद करून या ठिकाणी या मैदानाला तुम्ही सहभागी व्हा. आ- स्वाभिमानी केसरीच्या पद्धतीनंच त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर या आयोजकांनी मैदान घेतलं आहे, त्यामुळे नोंद करून या मैदानाची शोभा वाढवावी.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, माळशिरस भागातील प्रसिद्ध नामांकित जॉकी म्हणून ज्यांची ओळख आहे ते चिवळा ड्रायव्हर आलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल बैलगाडी मालकांना कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली?
मैदानाची तयारी ती पूर्णपणे झालेली आहे आणि या ठिकाणी चार मैदान झाल्यामुळं सगळ्याला माहित आहे.
हम्म.
आणि फाटी पळा एक नंबर आहे आणि आठशे फूट आहे, त्यामुळे वासरांना आदतच्या मैदानाला रान चांगला आहे.
नवीन चेहरे या मैदानात उजेडात येतील का? नवीन चेहरे पाहिले बरं.
नवीन चेहरा बरेचच येतील, कारण पळाय चांगला आहे आणि पहिल्यापेक्षा आता फाटी पावसामुळे एकदम क्लिअर झाली.
माग बरं. मा मागच्या वेळेस सुद्धा इथं भरपूर मैदान होऊन गेले, पुढे थांबायला वगैरे कशी काय जागा आहे दादा?
पुढं आहे जागा, भरपूर जागा आहे, चारशे फूट आहे पुढे उभं राहायला आणि पूर्ण आता नांगरलेला आहे, त्यामुळं गाड्या रस्त्यावर काय जाणार नाहीत.
हा, नांगरलेलं. बरं बरं. त्या पद्धतीने त्यांनी आयोजकांनी बी तयारी केली.
तयारी केली आहे.
बर, आता अजून काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
गाडीवानानी नोंद आधी दोन दिवस किंवा एक दिवस पूर्ण केली पाहिजे. ज्या दिवशी गट काढाय त्या दिवशी नोंद केली तर काय वेळेला काय होतं, फोनवर पैसे येत नाहीत आणि ती पेमेंट अडकतं.
हम्म. बरोबर आहे.
काय वेळेला मग गाडीवानाची नोंद होत नाही, पुन्हा गडबड होती, परत दुसरा नवीन नंबर द्यावं लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं लवकर नोंद केली तर गट काढायला संध्याकाळी लवकर होतंय.
बर, चालतंय, धन्यवाद. आपलं नाव दादा? अं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
आयोजकांनी तयारी एक नंबर केलेली आहे. काय सुद्धा
अजून काय सांगाल या मैदानाचं वैशिष्ट्य? नवीन आता हे मैदान सुरू होते अजून एक.
हे मैदान पहिल्याच पर्वातलं चालू आहे.
हं.
तिथून पुढं हे मैदान प्रत्येक वर्षी असंच चालू राहील.
अं, इथून मागे तुमचं एकसठ फाट्याचं असेल किंवा स्वाभिमानी अं, शेतकरीचं असेल किंवा अन्य जी मैदान होत्यात ती पण अतिशय सुंदर रीतीने पार पडतात, त्याच धर्तीवरती हे मैदान संपन्न होईल का? कशा पद्धतीने तयारी केली? गर्दी जास्त झाली तर कशी काही गर्दी कशी कंट्रोल केली जाणार आहे?
गर्दी कंट्रोल करण्यासाठी आयोजकांकडे खूप उपलब्ध.
उपलब्ध आहे सगळं. काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
सर्वांनी उपस्थित राहून त्यांची शोभा वाढवावी.
हं. चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, जाता आता आपण आयोजकांकडे पुन्हा वळूयात. तात्या, काय सांगाल, कशा पद्धतीने सगळी तयारी केली?
तयारी पूर्ण झाली, मग काही सांगण्याप्रमाणे तयारी पूर्ण झालेली आहे.
अं, जर अं, छत्रपती संभाजीनगर, जालना, अं, यवतमाळ, त्यानंतर मुंबई भागातनं किंवा अं, खाली सांगली भागातनं, कोल्हापूर भागातनं जर बैलगाडी मालक आदल्या दिवशी इथं आले तर त्यांच्या बैलांच्या चाऱ्या पाण्याची आणि बैलगाडी मालकांची व्यवस्था केली जाईल का?
समधी ते फॉर्म आहे तिथं समधी व्यवस्था केलेली आहे आणि हे पलीकडे एक घर घर आहे, तिथं समधी व्यवस्था दोन दोन ठिकाणी केली, दोन कोपऱ्यावर दोन ठिकाणी के- व्यवस्था केलेली आहे.
नाही. बर. हा. फक्त
आणि त्यांनी आम्हाला फक्त कॉल करा, जे संपर्कात नंबर आहे त्यांना पहिल्यांदा कॉल करावा की आम्ही आम्ही असं आलोय, त्यांची पूर्ण व्यवस्था क- करण्यात येईल.
हा. हा. त्याचबरोबर या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
अजिबात नाही.
त्याचबरोबर जी बक्षिसाची रक्कम तुम्ही बॅनरवरती जाहीर केली ती बक्षिसाची रक्कम सगळ्या विजेत्या बैलगाडी मालकांना रोख स्वरूपात मिळणार का?
मी स्वतः अं, हे हिंदकेसरी ते एक सपाट्याचं मैदान आहे का, त्याचं मी स्वतः पेमेंट करतो. समजा महाराष्ट्राला माहित आहे माझ्या हातने एक रुपया कमी आतापर्यंत गेला आहे का?
बर, चाल
मी एकही रुपया आणि आता स्वतः माझा आहे आणि आमचं पहिले पण मैदान आमची समजायची मिळून आहे आणि हे पण आम्ही समजीच आहे, एकही रुपया त्यांचा कमी देणार देता येणार नाही.
बर, चालते, धन्यवाद.